लाईट गेली नेमकी.
काय लाईट नाही का तुमच्या गावात?
लाईट नाही ना.
का बरं लाईट नाही?
ड्युटी करत नाही, काहीतरी कुठेतरी.
लाईट गेलेली आहे. जाऊ दे ना मग.
बसा बसा बसा.
थोड्या लाईट चालू राहू द्या या नाही का?
होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपल्या जळवंडी गावामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांचं प्रथमतः मी आपल्या जळवंडी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी दादा आपण पाहताय की आम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या ठिकाणी अनेक समस्या आमच्या आदिवासी भागामध्ये आहेत, परंतु आतापर्यंत आमच्या भागाकडे कोणी लक्ष दिलेलं नाही एवढं म्हणावं तसं. परंतु आता वेळ या ठिकाणी कमी, त्यामुळे जास्त काय बोलू शकत नाही आपण. परंतु मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो की लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा आमचा समाज शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे आणि येत्या ह्या विधानसभेमध्ये सुद्धा आमचा समाज, आमचे गावं असतील, आमचे नामदेव मामा जडर असतील, उपसरपंच सकारामजी मुदगुण असतील, सर्वच आमचे कार्यकर्ते, मेजर साहेबांनी सांगितलं की लोकसभेला सुद्धा आम्ही शरद पवार साहेबांच्या मागे उभा होतो आणि ह्या वेळेला सुद्धा आम्ही शरद पवार साहेबांच्या पाठीमागे आपला समाज उभा राहणार आहे आणि 100% मतदान आम्ही या गावातून, आमच्या प्रत्येक गावातून मिळवून देण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करू. एवढाच मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
समस्या काय सांगता काही?
समस्या आता पाणीच्या समस्या आता आता तसं पाहिलं तर आमच्या धरणामध्ये तुम्ही जर उन्हाळ्याला संधी भाव तुम्ही येता, प्यायला पाणी इथं नसतंय. आज या ठिकाणी आपण पाहताय लाईट नाही. असा प्रश्न, लाईट म्हणजे आज 2 ते 3 दिवस झाले इथं लाईटच नाही. वायरमॅनला फोन करतोय, वायरमॅन फोन उचलत नाही. येतो येतो म्हणतो, येत पण नाही.
कोण आहे वायर? कुठलं?
कवटे म्हणून नाही, कवटे.
कवटे.
हा, आता ह्या रस्त्याची अवस्था, आज तुम्ही इथून जाताना रस्ता बघा, रस्त्याची अवस्था आहे. म्हणजे असे बऱ्याचशा समस्या आहेत. आता काही
नाही नाही, कुठलं आपटाळ्याचं आहे का?
आपटाळे, आपटाळे.
नेहमीच लाईटीचा प्रॉब्लेम असतो का हा?
नेहमीच आहे, या गावात तरी नेहमीच आहे. संध्याकाळ झाली का लाईट जाते. आता त्याला कारण असे काही एकच डीपी आहे गावामध्ये. हा, आता दुसरा
दिवाळीमध्ये पण असंच होतं.
दिवाळीमध्ये पण असंच होतं. आता दुसरा प्रश्न असा आहे का आम्हाला जर मयत झाली आमच्या गावामध्ये, ह्या गावामध्ये, तर खाली स्मशानभूमी 1.5 किलोमीटर आहे. 1.5 किलोमीटरवरती माणूस या टायमाला जर रात्रीच्या वेळेला न्यायचा म्हटला तर त्या ठिकाणी लाईटची गरज आहे, तिथं लाईट नाही. आता एक डीपी ह्या गावामध्ये आता पाहताय तुम्ही.
अजून काय रस्ते वगैरे काय?
रस्ते तर आहेच आहे, आता खराबच आहे रस्ते.
काय यांच्याकडून काय अपेक्षा?
अपेक्षा काय नाही का बाबा, आम्हाला ज्या मूलभूत गोष्टींची गरज आहे, त्या पायाभूत सुविधा ते आम्हाला भेटले पाहिजे.
रस्ते असेल, पाणी असेल वगैरे समस्या, वीज.
विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आपला सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळे मंडळी आलो तर आल्याबरोबरच पहिल्यांदा सगळ्यांना तुम्हाला अंधारातच बघायला लागले. म्हणजे पहिलं आलो तर लाईटच नाहीये आणि लाईट का नाही तर म्हणजे रोजच लाईट जाते 4-5 दिवस. दिवाळी पण तुमची अंधारातच गेली. म्हणजे अशा समस्या आहेत. नक्कीच मी दिलगिरी व्यक्त करतो, खंत व्यक्त करतो, परंतु नक्कीच आपण मला असं वाटतं का उद्याच्या काळामध्ये आता निवडणुका चालू आहेत, निवडणुकीला सामोरं जातोय, पण नक्कीच निवडणूक ही होणार आहे आणि मी निवडून पण येणार आहे, आमदार पण होणार आहे. आणि पहिल्यांदा तुमच्या जो काय आता लाईटचा अडचण जी आहे ती पहिल्या प्रथमतः सरपंच आपण पहिली दूर करू आणि इथं रोज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये लाईट लागली पाहिजे, दिवा लागला पाहिजे, अशी व्यवस्था पहिल्यांदा प्रथमतः करू. एवढं मी तुम्हाला पहिला विश्वास या निमित्तानं देतो. हा साहेब, साहेब मी आता याच्यामध्ये आलेलो आहे जळवंडीमध्ये. तर आता हे तर लाईटच नाही आहे, 2-3 दिवस झाले. कंप्लेंट आलेलीच नाही आहे का तुमच्याकडं? नाही नाही, काय आलंय, 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस झाले. हॅलो, 2-3 दिवस झाले इकडं सारखी संध्याकाळी रोज लाईट नसती. ते कवटे म्हणून तुमच्या इकडं कोणतरी वायरमन आहे, त्याच्याबरोबर हे लोक सगळे सारखे कंटिन्यू कॉन्टॅक्ट करतात. आणि दिवाळीमध्ये सुद्धा यांना लोकांना लाईटच नव्हती, यांची दिवाळी सुद्धा अंधारातच गेली. बरं, मला काय म्हणायचं, तुमच्यापर्यंत कंप्लेंट नाही आली तर खालच्या वायरमन लोकांनी किंवा काय त्यांनी ते बघायला पाहिजे. तर माझी विनंती आहे तुम्हाला का तुम्ही तुमच्या लोकांना जरा थोडं सांगा, हे लोकांना थोडेसे लाईटची व्यवस्था लवकर करा. आणि जर तिथं काय प्रॉब्लेम जर येत असेल तर उद्या मला तुम्ही सांगा, आपण अजून ते प्रॉब्लेम काय सॉल्व्ह करायचे असेल तर ते सोडू आणि त्यांना लाईट उद्या चालू करून देऊ. हां, ओके ओके, धन्यवाद साहेब.
आपण पाहिलं लोक अजूनही येतं लाईट नाही आहे. तुम्ही कोण माने कोण होते ते?
हां,
कोण होते माने?
ते आपले याचे MSCB अधिकारी होते.
महावितरण अच्छा. ते म्हणतात इकडे कंप्लीटच आले नाही अजून, आणि लोक म्हणतात दिवाळी सुद्धा अशीच गेली.
हा, आता म्हणजे आता त्यांच्यापर्यंत ते कंप्लेंट आली नाही म्हणतात, खाली जो काय वायरमन आहे त्याला हे लोक सारखी सांगतायत म्हणतायत. म्हणजे आता त्यांच्यामध्ये सुद्धा काहीतरी असं कम्युनिकेशन गॅप दिसतोय आपल्याला.
हम्म, हम्म.
अधिकाऱ्यांमध्ये, वायरमनमध्ये, यांच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप दिसतो. पण ठीक आहे, आता त्यांची व्यवस्था होणं गरजेचं आहे.
आता रस्त्याबाबत ग्रामस्थ काही तक्रारी करत होते तुमच्याकडं. गेल्या वर्षीचा रस्ता झाला आणि खड्डे पडले.
हा, म्हणजे आता एक वर्षापूर्वी मंजूर झालेला रस्ता किंवा एक वर्षापूर्वी केलेला रस्ता आज जर त्याची एवढी जर दुरवस्था झाली असेल तर ते म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे कोण नाही, त्यांनी काय दर्जाचं काम केलंय ते पण महत्त्वाचं आहे. म्हणजे चांगल्या दर्जाचं काम झालं नाही, जेवढे पैसे पडले तेवढ्या पैशाचं काम केलंय का नाही केलंय हे पण महत्त्वाचं आहे ना.
तर आपण पूर्ण आता हा रिंग रोडला हा जो आहे जुन्नर ते घाटघर, परत आता आपण आपटाळे मार्गे चाललोय, तुम्ही पूर्ण हा फेरा मारलेला आहे, असेच रस्ते आहेत आणि दरवर्षी निधी तर पडतोय.
बरोबर. बरोबर.
पण काय होतं मग असं काय म्हणजे लोकप्रतिनिधी कमी पडतात का प्रशासनाला हाताळणं कमी होतं?
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे का, आपण त्याच्यावरती प्रशासनावर लक्ष ठेवून प्रशासनाकडनं त्याचं काम ते योग्य पद्धतीने होतंय की नाही होतंय, त्याचं मटेरियल जे टाकलं जातंय ते योग्य पद्धतीने टाकलं जातंय की नाही जातंय, खर्च जेवढा करायचा आहे तेवढा खर्च होतोय की नाही होतोय त्याच्यावरती, हे सगळ्या गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. आणि उच्च दर्जा, चांगल्या दर्जाचं जर काम केलं तर मला नाही वाटत लवकर रस्ते खराब होतील.
आता हे सुशिक्षित चारित्र्य संपन्न किंवा हे जे लोगो जाहिरात केली जाते त्याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, मी त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, मी निग्लेक्ट करतो त्याला.
का तसं करत नाही? हां.
का त्याच्यामध्ये काय अर्थ नाही. शेवटी निवडणुका आहेत, निवडणुकामध्ये विरोधक या अशा प्रकारच्या टीका टिप्पणी, चारित्र्य संपन्न, आमकं ढमकं या सगळ्या गोष्टी होत असतात.
हम्म.
याच्याकडं मी लक्ष देत नाही. माझ्याकडं पण बोलण्यासारखं भरपूर काही गोष्टी आहेत, पण मी त्या बोलत नाही.
हम्म.
शेवटी मी तुम्हाला सांगितलं का आपला तालुका हा संतांचा तालुका आहे, शिवजन्मभूमी आहे आपली, आणि आपल्याकडं संस्कार आहे, संस्कृती आहे, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष नाही द्यायचं.